दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
पोलीस निरीक्षक संजय जगताप यांचं पथक सोलापूर ते कोल्हापूर रोडवर कोरोली ब्रिजच्या खाली सापळा लावून थांबला असता मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दोन इसम आपल्या हातामध्ये प्रत्येकी एक प्रवासी बॅग घेऊन पुलाकडे चालत येत असल्याचं दिसून आलं. त्यांचा संशय आल्यानं त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सूरज प्रदीप नायक वय 21 वर्ष तसंच विद्यानंद वालतेनो नायक वय 21 वर्ष, दोघे राहणार भालीपंका, तालुका गुलवा, जिल्हा गजपती, राहणार ओडिसा असं त्यांचं नाव असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांच्या ताब्यातील प्रवासी बॅगची पंचा समक्ष झडती घेतली असता त्यामध्ये 17 किलो 567 ग्रॅम वजनाचा ganja, दोन मोबाईल फोन असा 3,73,340 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. याबाबत कामती पोलीस ठाणे येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे सूरज निंबाळकर करत असून आरोपीची 4 सप्टेंबर पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करून पुढील तपास सुरू आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांसह सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमगोंडा पाटील, पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, सहाय्यक फौजदार नीलकंठ जाधवर, पोलीस हवालदार सलीम बागवान, हरिदास पांढरे, विजयकुमार भरले आणि शेख जयवंत सादुल, महिला police head constable Ashwini Gote, police constable Sagar Dhore Patil, Pramod Shimpale, Samarth Gajare, Yash Devkate, Yogesh Jadhav, Sandeep Hulge, महिला पोलीस कॉन्स्टेबल सुनंदा झळके, राजेंद्र गवेकर, दिलीप थोरात यांनी पार पाडली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.